मध्ये बसलं रुपांश आणि साईडला बसलं रुद्रा. आणि रुद्रा रुपांशला बघायला आले आणि खाऊ काय काय आणले रुद्रा, दाखव रे.
जाम काय बी आणले.
काय जाम काय बी बघू. Good morning guys, good morning. आज खूप लवकर मॉर्निंग झालेली आहे. मॉर्निंग होण्याचं कारण म्हणजे आज चालू विवियाना मॉलला. विवियाना मॉलला जायचं कारण म्हणजे आज मनीषला काहीतरी घ्यायचं आहे. तर मनीष कालच बोलला आता आपण विवियाना मॉलला जाऊ आणि बोलतो मला चप्पल घ्यायची. त्या दिवशी मी चप्पल घेतली 2500ची, ते त्याला आवडली आणि भरपूर जणांना आवडली. मस्त आहे चप्पल, तुम्ही बघतच असाल माझ्या ब्लॉगमध्ये. आणि काल खूप मोठी आमच्या घरामध्ये घटना झालेली आहे. इकडे बघा, ही घटना बघून तर मला अक्षरशः अटॅक यायची झाली आणि आमच्या रुपांचा डोका फुटले इथे शेण. आणि पहिले जेव्हा डोका फुटला तेव्हा वाटला आम्हाला का थोडाच लागले आणि हळद लावला, त्याच्यानंतर रक्त थांबवला. गावामध्ये गेलो त्याला दवाखान्यात घेऊन, तर डॉक्टरीन बोलली का बोलतं याला इथे ठेवू नका, याला बोलतं मोठ्या दवाखान्यात न्या. तर मग याला आम्ही काल गजानन हॉस्पिटलमध्ये नेला मानपाड्याला. तर डॉक्टर बोलला का नाही टाके मारायला लागतील, तर 5 टाके मारल्यात त्याच्या. आणि तुम्हाला तर आजचा जो माझा ब्लॉग अपलोड झालेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेलच का रुपांचे किती टाके पडल्यात आणि किती लागले ते डोक्याला, भरपूर लागले. आणि इकडे बघा, त्या दिवशी उलट्या लगेच आंब्या पाडायला अण्णा सरला आंब्याची लस, ह्यो इथे डोका फोडून घेतले ना. आज शाळेचा पहिला दिवस होता त्याचा, झाला शाळेत नाही. हे बघा वया पुस्तकं विस्तकं रास आणलं त्याला, कुठे गेल्या वया पुस्तकं राहू दे त्या कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटल्याच असतील.
आणल्या बघ त्याने रुद्राने.
कोणी हे बघा नवऱ्या वया पुस्तकं आणल्यान. बरं आज मस्त शाळेचा नवीन नवीन ब्लॉग बघा बघा बनवायला भेटतील. बाईनी नादच केला, नाद केला ना बाई, वायाच गेला डायरेक्ट असं ना फट डायरेक्ट डोक्याला. मला वाटलं बरं काही नसेल, बघू भाऊ भागतात यो अक्का राखतान, यो अक्का नांदीला राखतान. पण तेव्हा कसं असतं, पहिले आपण ब्लॉग गिरायला बाजूला, आपण पहिला हॉस्पिटलला नेला त्याला आम्ही, तसा तिथूनच ब्लॉग मी कट केला डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये. तर चला आता याला मॉलमध्ये काही नेत नाही. बाबू तुला काय पाहिजे?
हा अंडा कपडा
दुधाची बाटली आणू?
बघा मग छोटा पोड्या बनवली आणि डोका फुटली तरी त्याने चांगलं काही खायचं ना, फक्त भाकर आणि अंडी बस, दुसरं त्याच्यानंतर काही खायचं बी ना.
हा. मग कोलबी आणू?
चांगलं तिकडे खायलाच ना चांगलं ते.
वडापाव आणू डोका पिकाला? हा बर्गर आणू?
डोकं पिकलं तर अजून.
बर्गर
काही नको आणू.
मग?
कपडा आण साधं सिंपल.
कपडे जा बाबा, इकडे जा. कालनं चांगलं मोठी फोडणी दिले जा मला तुम्ही. हो, तर चला गाईज, आता आम्ही जातो मॉलमध्ये आणि रुपांशला बघायला कोण कोण आले तुम्हाला तुम्ही नक्कीच ब्लॉगमध्ये दाखवतो. चला रुद्रा आणि कायरा या. तर बघा, इथे बसले कायरा, मध्ये बसलं रुपांश आणि साईडला बसले रुद्रा. आणि रुद्रा रुपांशला बघायला आले आणि खाऊ काय काय आणले रुद्रा, दाखव रे.
जाम काही बी आणले.
काय जाम काय बी बघू.
जास्ती ज्यूसच आणले त्यांनी.
हा.
जास्ती ज्यूस आणले.
तुला.
जास्त ज्यूस आणल्यान.
हे बघ, लिची.
सगळा तुला सगळा.
बघ, सगळं आणले बघ त्याने तुला.
माहित म्हणा.
माहित आहे तुला.
आता नुसतं ऐश कर. शाळेचे कारण, नुसतं शाळेचे कारण.
नुसतं शाळेचं कार्य कर.
7 दिवस.
7 दिवस शाळेचं कार्य.
हा, मग?
हा ना.
10 दिवस कर.
मग एक महिना.
एक महिना, वा वा. मग एक महिना ठीक आहे. एक महिना घरान अभ्यास करायचा रोज तुम्ही.
चालेल का? कर बोला तू.
हा.
का कर बोलतो?
काय रे, तुला येतो का अभ्यास? पप्पा सोडून गेला तुला. आता पप्पा कधी येईल न्यायला?
संध्याकाळचे, संध्याकाळचे.
संध्याकाळचे येईल. माझ्या बरोबर येतं मॉलमध्ये ना यश कला? हा, चल चल, असून दे, चल.
बाकी दिवस फिरायला जमत नाही ती घरात.
रुद्रा, येतो का तू मॉलमध्ये माझ्या बरोबर? चल ना.
याची वाईट चिंता ना मला, भाऊच माझा.
बाबा, भावाची आवरी चिंता.
अरे कवापासून, आतापासून का?
हा.
घरा गेलो.
रोजपासून, रोज.
थांब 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 थांब, हा.
घरा गेलो मरत मरत.
हा.
बोलतो भाऊ शो.
भाऊ.
हो, मरता असे.
चला, आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, आम्ही तुम्हाला दाखवील नंतर.
आणि वडापाव खाऊ ना तू, डोका पिकवा कर.
तू सॅमीचं डायरेक्ट मरतस तू. पहिलेच मारत जात.
मी डायलॉग मारतो.
डायरेक्ट मरताना नंतर तू मरतास.
हा, चला.
चला, बाय.
इथं बघा. चला, घरातून निघलो आणि डायरेक्ट मॉलमध्ये येऊन ब्लॉग चालू केलाय. CNG वगैरे भरली आणि आज आमच्यासोबत नवीन आमचा मित्र आलेले आहे. बघा तुम्ही, मेघनाथ, मेघराज काय? ए मेघराज, बाईने 10,000ची ॲडिडासची बुटा घेतल्या न बघ. लाजतो तो, लाजतो. अरे हे लाजू नको, इकडे बघ. तर चला, KFC खायला एक गर्दी बघा, गौरी राज गर्दी इथेशी. आता जेता जराशी आम्ही पण कडकड कडकड कडकडीत जाऊ. शॉपिंग नंतर करू आपण. मी मन्याला पहिलाच बोललेलो, भाई लय भूक लागले, पहिले खाऊन जाऊ. इथे व्हेज आहे. हे 42 दिवस बिचाराला व्हेज नागबली केले भाईनी. इकडे बघा, बकरीचा पाला दाखवू का? बकरीचा पाला. ए तिच्या म्हणे उलटा झाला ह्यो. हे टांबटा, ह्यो बकरीचा पाला, ह्यो बकरीचा पाला. इथं लॉलीपॉप, लेग पीस. बाईने मरला ना घास कसा वा कसा. टायमावरच गावले ना. का ना आता का कसं का बरं आपले ब्लॉग मध्ये पद्धतशीर प्रत्येक जण भेटत. तर चला आता खाऊन घेता. आणि ए बोल, उपास आहे ना? हा खा मग खाते. यो जे हा यो दे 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 भाई, दे दे दे, खा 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 खा. चला थोडक्यात थोडकी मनीषनी शॉपिंग सुद्धा केलेली आहे, पण ह्यो बुटच जायला विसरला मान्या. खरं मग यो जायचा ना र. हा पण तुम्ही बाकी कर केले आहे ग. आवरी दिवस आपण KFC खातो, पण झाराची कुठे KFC असते का भाई? दाखव KFC, दाखव आपली, दाखव. <laughs> झाराची KFC आम्ही घेतले भाई, झाराचे डायरेक्ट. चला आता जाऊ आपण HM मध्ये घुसूया, त्याच्यानंतर अजून मॅक्स मध्ये पण जाऊ. मी तर अजून काहीच घेतला नाही म्हणून सांगता, मॉलमध्ये आल्यावर कसं जर काहीतरी घेतल्यावर जरा बरा वाटतं, बरोबर का नाही मान्या? तर चला स्टारबक्स कोण पिवता आता?
तर आज मी आलेलो आहे मंदिरात. आज सोमवार, आज मस्त आम्ही शंकराच्या मंदिरात पाय पडायला आल्या. मस्त दूध बीत घेतले आम्ही. आम्ही नदीवर पाय पडायला. बघा कसे नदी आमची, पावसाळ्यात जाम नदी पडतं. आम्ही म्हणतो आपण हा, ती म्हणतो.
बोक्षी म्हणतो तिथे, ती आपली बोक्षी. आपल्याला मासं पडतात तिथं.
हा. तर आता आमच्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू पाय पडताना तुम्हाला दाखवतो कसा पडतो आम्ही.
मग मी काय बोलतो रुपांश?
बोल ना.
तर आता खूप 3-4 दिवस झाले तुझ्या डोक्यावरती लागलीला, मग ते टाके कसे दिसतात?
हा. डेंजर दिसतात.
हा
रच्ची चमकतान.
ड्रचे चमकतात कसं गजरा?
मग होतं माहिती तसं की डायमंड दिसतात.
हा आवरो डेंजर चमकतात.
मग मग चला त्या पाय पडू.
हो पाया परू रे.
मग
मी काय बोलतो, भरपूर दिवसानंतर आज मला काहीतरी जरा चमत्कार वाटते रे तुझ्या चेहऱ्यावरती, तुझ्या बोलण्यामध्ये, म्हणजे एक नंबर बोलतो.
का?
म्हणजे जसं मला आता आठवण येते तुझी का जेव्हा तू पहिला ब्लॉग चालू करताना असा बोलायचा, अशी मस्ती करायची, तो आज मला कुठेतरी असा ऍक्टिव्हपणा वाटते तुझ्यामध्ये की तू ब्लॉग बनवतो म्हणून आज खरे मनातून.
आज आपण मस्त कॉमेडी बनवू चला ब्लॉग.
हा
आज कॉमेडी करू चला ब्लॉग.
कॉमेडी करायचा ब्लॉग?
हा.
काय कॉमेडी करणार मला पण सांग ना थोडा.
अरे किती दिवस आपण आटले ना काय आम्ही चिकन खाला.
खाला तुम्ही?
मग
मेंटलच का? 45 दिवस उपास करायचा आपल्याला.
मला कमी उपवास बी करू शकते तुला चिकन मटन पट्टा.
माझा तर उपासच आहे 45 दिवस.
ऐक रे.
हा
तुला याला लागते चिकन म्हणून याचं मूड नाही आज. रोजची चिकन खायला लागते. एक दिवस तरी भाजी खा, भाजी टाकून घे.
ऐ, आता किती दिवस भाजी खाल्ली माहित आहे का?
अच्छा.
गुरुवारपासून कंटिन्यू भाजी खाता मी.
तू अरे चल पाहिजे असायला लागलं.
मग लासू दे ना जरासं.
काल असू दे एक घंटा झाला बोलता.
हा? <laughs> एक घंटा? अरे 2 मिनिटात झाली आणि फक्त.
2 मिनिटच झाले.
चल पाया पडू चल.
आई, हे बघ आमचं कसं मंदिर आहे. पावसाळ्यात आवडस असतं ना, मस्त दिसतं आमचं मंदिर. आम्ही मस्त आता सगळं घेऊन येतो. दूध मी टाकू का?
नाही, मी टाकतो.
मी टाक, तू टाकता ना?
हा, चला आतमध्ये.
चला.
बोल.
आता मी तुम्हाला जय शंभो.
जय शंभो.
चला.
हर हर
महादेव. तर गाईज बघा कसा काम करत. काही बोला तर तुलाच घेतली मिनी ब्लॉक मध्ये. दूध फुटला ना ना दूध मला बाटली फुटली, बाटली पडली ना.
नाही.
नीट पाया पर थोडा.
हो.
बघा.
बघा काय.
काय बघा काय. तर गाईज आमची चिना बघा कशी पाय पडत. पर बघू.
हा, बोल ना.
बघा कशा पाया पडत.
<laughs> जय शंभो.
जय शंभो.
जय शंभो.
बोलत की ना तू अशी.
जय स्वामी समर्थ बोलतो बाबा, जय स्वामी समर्थ बोलतो.
बाबा नीट लावा अगरबत्त्या. चिना काही काहीतरी बोल ना तू बी. बोल ना. तसं ना हिला बोलता नाही बघ. आता बघा मस्त दूध टाकतो शंकरचे शंकरान. कसं वाटलं दूध टाकून?
छान वाटलं.
आता पाण्याची बोतल, तांब्यान पाणी.
पाणी नाही ना त्याच्यात?
नाही. आज जास्ती गर्दी ना दिसत ना, फक्त आपणच आल्या. कशी चिकली लावतो बघू. तर गाईज आम्ही आता पाय बिरे परून झाले आहो. आता मी चाललो घरी. आमची लालपरी जाम माखले, तिला आम्ही धवायला नेतो. आमचा शेत सातेरा गेलता शर्ती बघायला, तेव्हा पाऊस पडत होता जाम जाम, गाडी धुरण माखली. आता आम्ही जातो गाडीला धवायला. तर गाईज आमची गाडी बघू कवरी माखले, लालपरी अख्खी माखले.
माकले ते तुला काय, तुम्ही चिखलान जाल मग.
चिखलान का गेलो?
मग मग तशी कशी माकल?
ऑटोमॅटिक फक्त पाऊस पडलेला तर एकच व्ह्यू येतो, दुसरं काही नाही.
चल बच्चा.
म्हशी चालू करायला लागते.
हा.
म्हशी म्हशी.
म्हशी, हा तो शत्रू बाई बा कुठे?
बघ वरती. तर गाईत आमचे नाक्यावर चालल्या गाडी साफ करायला, म्हणजे अख्खी चकाचूम करायची. याला सांगायचं चकाचूम करायला. मला बोलते लाज वाटते बोलायला.
मग त्याला लाज वाटत, तो गाववाला आहे.
गावाला असू दे ना, आपण बी गावालाच आहो. नाही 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 नाही.
चल.